बेशिस्त वाहन चालकांकडून शहर वाहतूक शाखा पोलिसांच्या वतीनं दंड आकारण्यात येत आहे. शहरामध्ये एकूण 122 एनपीआर कॅमेरे बसवण्यात आले असून याद्वारे आतापर्यंत 30,630 बेशिस्त वाहन चालकांना 2,86,08,000 रुपयांचा दंड ठोठावण्यात आला. तसेच ज्या गाडींवर 2 पेक्षा जास्त दंडाची रक्कम बाकी असेल ती गाडी जप्त करण्यात येणार असल्याची माहिती देखील पोलीस उपायुक्त शीलवंत नांदेडकर यांनी दिली आहे. आमचे प्रतिनिधी सुमित दंडुके यांनी याबाबत आढावा घेतलाय, पाहुयात.
छत्रपती संभाजीनगर शहर पोलीस आयुक्तालयामध्ये आपण दिनांक 26 जानेवारी 2024 रोजी माननीय पालकमंत्री यांच्या हस्ते ANPR या सिस्टीमचं उद्घाटन केलेलं होतं. Automatic number plate recognise system. त्यामध्ये आपण 122 कॅमेरे शहरामध्ये लावलेले होते, जे triple seat, wrong side, without helmet, signal jumping अशा प्रकारच्या केसेस ऑटोमॅटिकली रेकग्नाईज करतात. त्यांचा नंबर हा सिस्टममध्ये जातो आणि सिस्टममधून संबंधित जो वाहनधारक आहे त्याला तशा प्रकारचा मेसेज जातो आणि अशा प्रकारची कारवाई पूर्ण होते. 26 जानेवारीपासून आपण 10 मार्चपर्यंत त्याच्यामध्ये आतापर्यंत जवळपास 30,000पेक्षा जास्त केसेस केलेल्या आहेत आणि 2 कोटी 84 लाखापर्यंतचा दंड आकारण्यात आलेला आहे आणि ही कारवाई सततपणे सुरू आहे. याच्यामध्ये पोलीस कंट्रोल रूम येथे आमचे कर्मचारी बसून अशा प्रकारचे नंबर प्लेट्सवर कारवाई करत असतात. त्याचप्रमाणे जे आमचे जागेवर किंवा रोडवर पोलीस असतात त्यांच्याकडे देखील डिव्हाइस असतात, ते देखील त्यांच्यामार्फत कारवाई करत असतात. अशा प्रकारे ही कारवाई सुरू आहे. समजा एखाद्या वाहनधारकाला जर पहिल्यांदा दंड पडलेला आहे आणि दुसऱ्यांदाही दंड पडलेला आहे आणि तो दंड भरत नसेल तर संबंधित त्याची गाडी डिटेन करता येते, जप्त करता येते आणि त्याला न्यायालयामध्ये हजर करता येते. दंड करणे हा आमचा उद्देश नाही, पेनल्टी करणे हा आमचं काही लक्ष नाही. फक्त याच्यामध्ये ट्रॅफिक रेग्युलेशन झालं पाहिजे, कोणता अपघात झाला नाही पाहिजे, ट्रॅफिक कंजेशन नाही झालं पाहिजे, या गोष्टीसाठी आम्ही ट्रॅफिक शिस्तीत आणण्याचा प्रयत्न करत असतो. एखादा ट्रिपल सीटर जर असेल आणि त्याच्या बॅलन्स जाऊन जर तो पडून जर त्याचा मृत्युमुखी पडत असेल तर ते समाजासाठी चांगलं नाही आहे. म्हणून जास्तीत जास्तपणे आम्ही ट्रॅफिक शिस्तीत आणण्याचं काम करत असतो. लोकांनी देखील हा ट्रॅफिक सेन्स आपल्या स्वतःमध्ये जागृत करावा, स्वतःसाठी स्वतःच्या परिवारासाठी सेफली ड्राईव्ह करावं.